ज्या काँग्रेसने संविधानाची ऐशी तैशी साठ वर्ष केली, तेही लोक आता संविधान डोक्यावर घेऊन फिरत सुटले. ज्या बाबासाहेबांचा पदोपदी पराभव केला. आता मी दोन पक्षाची विशेषतः इथं चर्चा करतो. पहिला पक्ष, साठ वर्ष ज्या काँग्रेसची सत्ता या देशात राहिली, मरेपर्यंत प्रधानमंत्री त्यांचे राहिले, मग ते नेहरू असो, इंदिरा असो, राजीव असो, त्यानंतर सोनियाकडे संधी येता येता हुकली, त्यानंतर आता राहुल पुन्हा त्या शर्यतीत आला. तर हे सर्व साठ वर्ष यांनी सत्ता भोगली. आता हे सत्ता भोगण्याच्या पूर्वीचा थोडासा मी तुम्हाला प्रवास सांगतो. प्रवास हे संविधान बनवण्यापूर्वीच्या काही प्रक्रिया आहेत. भारतात अस्पृश्यांना काही हक्क अधिकार देण्यासाठी इंग्रजांनी सायमनच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी पाठवली होती. जेव्हा बाबासाहेबांच्या म्हणण्यानुसार त्या सायमननी तत्कालीन अस्पृश्य म्हणजे आजचे शेड्यूल कास्ट यांना काही अधिकार देण्याचं बोलले, ते दिल्या जाऊ नये म्हणून या काँग्रेसवाल्यांनी गांधीच्या नेतृत्वात गो बॅक सायमनचे नारे लावले. सायमनला इथून पळवून लावलं का, तर त्यांनी यांना अधिकार देऊ नये म्हणून. तरीही बाबासाहेब आंबेडकर एकमेव असे आहेत की ज्यांनी सायमन पुढे एक निवेदन सादर केलं आणि त्या निवेदनात काही गोष्टी मांडल्या. इंग्रजांच्या लक्षात आलं की या देशात माणसाला माणसासारखं वागवत नाही, जनावरापेक्षा निकृष्ट वागवल्या जातं. ते बाबासाहेबांच्या निवेदनातून त्यांच्या लक्षात आलं आणि ते म्हणाले की आम्हाला भारतातून हाकलून लावता, आमच्याशी इथं चर्चाही करत नाही, म्हणून असं करा, तुमचं म्हणणं काय आहे ते इंग्लंडमध्ये येऊन आम्हाला सांगा. आणि मग गोलमेज परिषद भरली. बाबासाहेब आंबेडकर पहिल्या गोलमेज परिषदेत अस्पृश्यांच्या वतीनं त्यांनी अनेक गोष्टी चांगल्या मांडल्या. परंतु हे जेव्हा तत्कालीन ढोंगी महात्मा म्हणणारा गांधी यांच्या जेव्हा लक्षात आलं की अस्पृश्यांना इंग्रजांनी अनेक अधिकार देण्याचं वचन दिलं आणि पहिल्या गोलमेज परिषदेवर ज्यांनी बहिष्कार टाकला ते दुसऱ्या आणि तिसऱ्या गोलमेज परिषदेत.
मागणारे बनले. म्हणजे आता आमच्या त्या गीतकारांनी एका गोष्ट सांगितली की हे फेकू लोक कसे आहेत, पंधरा लाख देऊ म्हणाले ना पंधराशे दिले, म्हणजे किती बदमाश, बदमाशीची हद. बरं ते पंधराशे दिले तर दिले, तुमच्याकडून पाच हजार काढून घेतले वेगवेगळी महागाई करून. आणि म्हणून आता तुम्हाला शासक बनवाले फार सत्यानाश देशाचा करतील. आणि हे महासत्यानाशी आहेत हे मान्य, म्हणजे काँग्रेसवाले सत्यानाशी आहेत, भाजपवाले महासत्यानाशी आहेत, पण काँग्रेसवाले आणि बीजेपीवाल्यात अंतर काय? या उमेदवाराचा बाप हा भाजपचा मंत्री होता की नाही? म्हणजे माईकचा आवाज जिथपर्यंत जातो इथला हा उमेदवार जो आज पंजावर उभा आहे त्याचा बापच भाजपचा मंत्री होता, म्हणजे कमळवाला होता, आणि पोरगा पंजेवाला. म्हणजे पंजाने कमळमध्ये काही अंतर नाहीये. तुम्ही एका घटनेवरून एका उमेदवारावरून लक्षात घ्या. तो तिकडचा कमळवाला हे म्हणजे गळले लठ्ठ, ज्यांच्या शाळा, कॉलेजेस, संस्था, जमिनी खूप काही आहे, या लोकांना आता आपण थांबवलं पाहिजे. आणि मी म्हणत नाही तिसऱ्या नंबरचा पर्याय, आता भाजप विषयी जास्त यासाठी नाही बोलायचं की भाजप हा अशा मैदानातला असा डोम्या नाग, ज्याला काळा साप, ज्याला आपण काय म्हणतो तो काळा नाग असतो ना, असा फणा काढलेला भाजप आहे. फणा काढून कोबरा, फणा काढून कोबरा असा असला, असा दिसला की लोक त्याच्या दुरून जातात, त्यांच्या लक्षात येते की हा कोबरा आहे, साप आहे. आणि काही लोक हिंमतवाले आले तर त्याला ठोकूनही काढतात, मारूनही टाकतात. दोन गोष्टी, म्हणजे एक तर त्याच्यापासून सावध राहतात, दुरून जातात, नाही तर त्याला मारून टाकतात. हा कोण आहे? हा भाजप आहे. दुसरा काँग्रेस आहे, तोही सापच आहे, पण हा हिरव्या गवतातला साप आहे. हा हिरवा जसा आपल्याकडे मॅटिंग आहे, इथं साप केव्हा येईल ना तुम्हाला चावून जाईल, पत्ताही लागणार नाही. हळूहळू तुम्हाला वाटेल की काहीतरी चावलं आणि तो साप असेल ना, मग तुम्ही हळूवारपणे मराल. तर हा हा गवतातला हिरवा साप हा कोणता आहे? तर काँग्रेस आहे. काँग्रेसने आतापर्यंत असंच केलं, तुम्हाला हळूहळू हळूहळू मारण्याचं आणि तुमचा सत्यानाश करण्याचं काम केलं आहे. म्हणून भाजप आणि काँग्रेसमध्ये काही अंतर नाही. कालचा काँग्रेसवाला आजचा भाजपमध्ये जातो, आजचा भाजपवाला उद्याला काँग्रेसमध्ये जातो. म्हणजे यांचे आता तुम्ही पाहिलं असेल, म्हणजे ज्या लोकांना ज्या चिन्हावर निवडून दिले त्यांनी तोडफोड केले आणि काय ते करोडोंचे काय खोके खोके सरकार म्हणतात ना. बरं, यांच्या सोबतीला कोण आहे? पंजाच्या सोबतीला कोण आहे? तो ज्यांनी सोळा वर्ष नामांतरासाठी या आंबेडकरी समाजाची ऐशी तैशी केली तो शरद पवार त्याच्यासोबत आहे.
दुसरा कोण आहे त्यांच्यासोबत? ठाकरे, ज्यांनी घरात नाही पिटलं मागतात विद्यापीठ म्हणणारा हा, म्हणजे फुले शाहू आंबेडकरी लोकांशी बेईमानी करणारा, बदनामी करणारा आणि त्यांना पाण्यात पाहणारे लोक हे आहेत. आणि म्हणून आपण आता सावध राहिलं पाहिजे. कारण आता बहुजन समाज पार्टी, मी दोन पक्षाचं बोललो, दोन पक्षाचं यासाठी बोललो की या देशात तीन राष्ट्रीय स्तरावरचे पक्ष आहेत ज्यांची चर्चा होतं. पहिला कमळवाला भाजप, दुसरा काँग्रेस पंजाबवाला काँग्रेस आणि तिसरा बहुजन समाज पार्टी हत्ती छाप. हत्तीवाला हा बी एस पी तिसऱ्या नंबरचा पक्ष आहे. एकांनी लुटलं, दुसऱ्यांनी डाके टाकले. मग आपण लुटारू आणि डाके टाकू, लुटारू आणि डाके टाकू यांनाच चेंज करत राहणार का, की तिसऱ्याचा विचार करणार? आणि म्हणून तिसऱ्या नंबरचा जर राष्ट्रीय पक्ष आहे तो फुले शाहू आंबेडकरांचा विचार घेऊन आहे आणि नुसता गल्लीत नाही तर दिल्लीपर्यंत आहे. ज्यांचं चार वेळा उत्तर प्रदेश सारख्या भारतातल्या सर्वात मोठ्या राज्यात चार वेळा सरकार बनलं आणि ज्यांनी सरकार बनवल्यावर कसं चालवायचं हे शिकवलं, महापुरुषांचा मान सन्मान कसा करायचा सांगितलं, त्या बहीण मायावतीजीच्या नेतृत्वातला आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंडा ज्यांना दुरून ढींग यायची, म्हणजे आताही तुम्ही पाहता की निळा झेंडा एखाद्या ठिकाणी लागला तर भाजप काँग्रेसवाले अतिक्रमणाच्या नावा